घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव, लक्ष्मी एंटरप्राइजेस. फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, AC, cooler, TV, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण श्री लक्ष्मी enterprises, flora furniture steel electronic mall, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने खाजगी कंत्राटदाराद्वारे कर्मचारी भरती करण्याचा निर्णय घेतल्याने मनसे नेते दिलीप धोत्रे आक्रमक झाले असून त्यांनी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. सध्या काम करत असलेल्या हंगामी कर्मचाऱ्यांचे वेतन साधारण 2 कोटी 80 लाख होत असताना कंत्राटदारावर 4.5 कोटी खर्च का केला जातो? वरचे 2-2.5 कोटी कुणाच्या खिशात जाणार, असा सवाल देखील त्यांनी केला आहे. त्यामुळे हे टेंडर प्रक्रिया रद्द करून सध्याच्या हंगामी कर्मचाऱ्यांनाच कायमस्वरूपी काम देण्यात यावे. कोणत्याही खाजगी ठेकेदाराकडे हे टेंडर देऊ नये, अन्यथा maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, याची मंदिर समितीने नोंद घ्यावी, असा इशारा मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी दिला आहे.
नाही, सगळ्यात महत्त्वाचं जे हंगामी कर्मचारी आहेत, जे पंढरपूर शहरातले जे स्थानिक तरुण आहेत, वास्तविक पाहता एकतर पंढरपूरमध्ये रोजगार नाही, या ठिकाणी शिकायचं आणि मग रिक्षा चालव, कुठंतरी टपरी चालव, अशा पद्धतीचे उद्योग इथल्या मुलांना करावं लागतात. पंढरपूरमध्ये MIDC होणार होणार कधी होणार माहीत नाही, तरुणांच्या हाताला काम नाही. मंदिर समितीच्या माध्यमातून कसा तर उदरनिर्वाह या ठिकाणी तरुणांचा चालतो, परंतु या ठिकाणी मंदिर समितीला काय झालं मला माहीत नाही. त्यांनी जो आता हा एखाद्या खाजगी ठेकेदाराला जगवण्याचा मंदिर समितीचा प्रयत्न चालू आहे तो अत्यंत निषेधार्ह आहे. मी या ठिकाणी मंदिर समितीला आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो आहे एक तर या मंदिर समितीने निर्णय कसे घेतले, कारण माझ्या मते या मंदिर समितीची मुदत संपून गेलेली आहे. वास्तविक पाहता ही जुनी मंदिर समिती बरखास्त व्हायला पाहिजे आणि या ठिकाणी चांगले लोकहिताचे निर्णय घेण्यापेक्षा कुठल्या तर ठेकेदाराला जगवायचं आणि मग त्याच्या पाठीमागं काय गौडबंगाल आहे त्याच मला काय कळायला तयार नाही. या ठिकाणी कुठल्याही पंढरपूर शहरातील तरुणावर या ठिकाणी मी अन्याय होऊ देणार नाही. जे हंगामी कर्मचारी या ठिकाणी काम करतायत त्यांच्याच माध्यमातून मंदिर समितीने काम केलं पाहिजे. वास्तविक पाहता हे जे रोजंदारी कामगार आहेत ते रोज 300 रुपये या ठिकाणी अतिशय कमी पैशामध्ये देवाची सेवा करतात, पंढरपूरची सेवा करतात, या ठिकाणी काम करतात. मग समजा 300 रुपयेप्रमाणे जर धरलं तर 200 कर्मचाऱ्याचे माझ्या मते 1 कोटी 80 लाख 2 कोटी रुपये काय तर होतात आणि मग 4.5 कोटी रुपये खर्च कशाला? मग मंदिर समिती हे 2.5 कोटी रुपये नक्की कुणाला देणार आहे, ह्याच्यामधनं कुणाचा फायदा होणार आहे याचा देखील शोध घेणं गरजेचं आहे. आणि मंदिर समितीकडे एवढेच पैसे जास्त झालेत तर पंढरपूर शहरामध्ये आज भाविकांच्या सोयीसाठी वेगवेगळ्या भागामध्ये विंधन विहिरी बोर त्या ठिकाणी नगरपालिकेने सुरू केल्या होत्या, परंतु नगरपालिकेला देखील त्या ठिकाणी भीक लागली आहे. नगरपालिकेकडे देखील त्या ठिकाणी विजेचे पैसे भरण्यासाठी, लाईट बिल भरण्यासाठी पैसे नसल्यामुळं पंढरपूर शहरातील वेगवेगळ्या भागातील लाईटचे कनेक्शन त्या बोरचे कट केलेले आहेत. माझ्या मते 70-75 लाख रुपये काय तर त्याचं भाडं आहे, काय जे काय ते ते मंदिर समितीने भरावं. उलट त्या ठिकाणी भाविकांची सेवाच होणार आहे. त्याचबरोबर मंदिर समितीकडे एवढा पैसा तर मंदिर समितीने त्या ठिकाणी चंद्रभागा नदी स्वच्छ करावी, त्यासाठी पैसे वापरावेत. त्या ठिकाणी आता आपण बघितलं या ठिकाणी 4-5 महाराज लोक आले होते, खूप मोठे या ठिकाणी कथाचे कार्यक्रम झाले. त्यावेळेस देखील अतिशय दुर्गंधी, तेच घाण पाणी प्यायचं तीर्थ आज चंद्रभागेतलं पाणी भाविक त्या ठिकाणी श्रद्धेनं तीर्थ म्हणून प्राशन करतोय. या प्रचंड दुर्गंधी मंदिर समितीने अजून जास्त लोकं वाढवून त्या ठिकाणी चंद्रभागा नदीची देखील स्वच्छता केली पाहिजे. आता ते नक्की त्यांनी ते टेंडर कुणाला दिलं आहे स्वच्छतेचं टेंडर मला ते कळत नाही. जर स्वच्छतेचं टेंडर नगरपालिकेची लोकं किंवा मंदिर समितीची लोकं रोज पंढरपूर शहर किंवा तो मंदिर परिसरातला भाग स्वच्छ करतात असं त्यांचं म्हणणं आहे, तर आता आपण कितीतरी वेळा नदीला गेलं तर प्रचंड दुर्गंधी आहे, अस्वच्छ आहे. त्यामुळे मंदिर समितीने असले कुठलेही आता चुकीचे निर्णय घ्यायचे नाहीत. कुठल्याही हंगामी कर्मचाऱ्यावर त्या ठिकाणी अन्याय करायचा नाही. ज्या कुठल्या खाजगी ठेकेदाराला जगवण्यासाठी हे टेंडर काढले ते टेंडर ताबडतोब त्या ठिकाणी मंदिर समितीनं रद्द केलं पाहिजे. कुठला बाहेरचा ठेकेदार आणणार, तो बाहेरची लोकं आणणार आणि मग पंढरपुरातल्या लोकांनी करायचं काय? आज एक तर पंढरपूरमध्ये कुठल्याच रोजगाराच्या कुठल्याच संधी उपलब्ध नाहीत. या ठिकाणी शिकायचं आणि मग पुणे मुंबईला काय तर जाऊन हमाली करायची अशी परिस्थिती पंढरपूर शहरातल्या लोकांवर आली आहे. आणि या ठिकाणच्या तरुणांना मंदिर समितीच्या माध्यमातून काम देण्याऐवजी त्या तरुणांना त्या ठिकाणी निराश करण्याचं, त्यांना संकटात ढकलून देण्याचं काम ही मंदिर समिती करते आहे. त्यामुळं मंदिर समितीने हे टेंडर ताबडतोब रद्द केला पाहिजे. नव्हे तर ही मंदिर समिती देखील बरखास्त केली पाहिजे ना, यांची मुदत संपली आहे. मी येत्या सोमवारी मंगळवारी या पुढच्या आठवड्यात माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री साहेब असतील यांना भेटून मंदिर समिती बरखास्ती देखील मागणी करणार आहे. ह्या लोकांना या ठिकाणी पंढरपूर शहरातील नागरिकांच्या हिताचे निर्णय घ्यायला बसवलं आहे का त्या ठिकाणी मंदिर समितीचा पैसा चुराडा करण्यासाठी बसवला आहे, याचा देखील जाब या ठिकाणी मी आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांना विचारणार आहे. पंढरपूर शहरातील तरुणांवर कुणावरही अन्याय होणार नाही. जे हंगामी कर्मचारी आहेत त्यांनाच त्या ठिकाणी मंदिर समितीने कायम ठेवायचं, एवढे या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो.